मस्त अशा वेगळ्या प्रकारच्या अळूवड्या खमंग खुसखुशीत तयार झालेल्या आहेत. नमस्ते, स्मिताज गॅलीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण अळूच्या पानांच्या वड्या करणार आहोत, पण नेहमीप्रमाणे पानं लावून नाही, तर पानं छोटी छोटी कापून आपण वड्या करणार आहोत. त्यासाठी मी पानं स्वच्छ धुवून घेतलेत, देठं काढलेत त्याची. आता इथे मी तीन पानं घेतलेत, त्याची अशी गुंडाळी करायची आणि सुरीने ती लांबट अशी कापून घ्यायची. लांबट कापून झाली की पुन्हा ती बारीक करून घ्यायची थोडी थोडी, म्हणजे वडी कापताना छान कापली जाते. अशा मी सगळी पानं आपली बारीक कापून घेतलेली आहेत. आपण आता त्याच्यासाठी मसाला तयार करूया. लसूण, आल, हिरव्या मिरच्या, आलं, थोडीशी चिंच आहे, गूळ आहे, कोथिंबीर आहे. हे सगळं साहित्य आपण आता मिक्सरच्या भांड्यात घालूया. अर्धा चमचा जिरं घालूया त्यात आणि थोडं थोडं पाणी घालून आपण त्याची छान अशी पेस्ट तयार केलेली आहे. ही आपण बाजूला ठेवूया. इथे मी परात घेतली आहे, त्याच्यामध्ये आपण जी अळूची पानं बारीक करून घेतली ती घालूया. जे वाटण तयार करून घेतलं ते पण सगळं त्यात घालूया. चवीनुसार मीठ घालूया. इथे मी दोन चमचे सफेद तीळ घेतलेत, ते पण त्यात घालूया. पाव चमचा हळद, अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा मिक्स मसाला, अर्धा चमचा गरम मसाला घालूया. आणि इथे मी एक मोठी वाटी भरून चण्याचं पीठ घेतलं आहे, ते आपण आधी अर्धं घालूया आणि लागलं तर अर्धं नंतर घालूया. असं आता हे पीठ आपण हाताने व्यवस्थित अळूच्या पानांमध्ये मिक्स करून घेऊया. उरलेलं पीठ पण मी त्याच्यात घालते. आणि आपण जे मिक्सरच्या भांड्यात वाटण वाटून घेतलं त्यात अर्धा ग्लास पाणी घातलं आहे, ते आपण त्यात घालून व्यवस्थित सगळं पीठ मिक्स करून घेऊया. असं आपलं पीठ तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकताय मी थोडं सैलसरच असं पीठ ठेवलेलं आहे. इथे मी छोटी ग्लासं घेतलीत उभी, त्याला आपण आतून तेल लावून घेऊया. सगळीकडून तेल व्यवस्थित लावायचं आणि आपण जे हे मिश्रण तयार करून घेतलं ते आपण ग्लासात घालणार आहोत. ग्लास पूर्ण भरायचा नाही, पाऊण ग्लासच आपण मिश्रण त्याच्यामध्ये भरणार आहोत. म्हणजे वडी फुलली की थोडी वरती येते. असे मी चारही ग्लास आता भरून घेते. इथे मी गॅसवर कढईमध्ये पाणी तापत ठेवलं आहे. पाणी छान तापलं आहे, त्याच्यात स्टँड ठेवलं आहे, त्याच्यावरती एक डिश ठेवूया आणि आपण जी ग्लासं भरून घेतली ती आपण त्याच्यावरती ठेवूया.
अशी सगळी ग्लासं ठेवून घेतलेत. आता त्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि पंधरा मिनटं वडी आपण वाफवून घेऊया. पंधरा मिनटानंतर बघूया वडी आपली कशी झाली आहे ती. एक टूथपिक घ्यायची आणि बघायचं वडी शिजलेली आहे की नाही. टूथपिक एकदम क्लीन निघालेली आहे म्हणजे आपल्या वड्या छान शिजलेल्या आहेत. त्या आपण आता काढून घेऊया आणि थंड व्हायला ठेवून देऊया थोडा वेळ. दहा पंधरा मिनिटांनी बघूया वड्या थंड झालेल्या आहेत. सुरी घ्यायची आणि अशी गोल फिरवून वडी हातावरती थोडी प्रेस करायची म्हणजे ती ग्लासातून निघते चांगली. बघू शकताय वडी खूप छान शिजलेली आहे, ग्लासाला पण अजिबात चिकटलेली नाही आहे. अशा आपल्या सगळ्या वड्या मस्त शिजलेल्या आहेत. आता आपण त्या कट करून घेऊया. सुरीने असे गोल गोल भाग त्याचे करून घ्यायचे, जास्त जाड करायचे नाहीत आणि जास्त पातळ करायचे नाहीत. अशा मध्यम अशा मी वड्या कापून घेतलेल्या आहेत, त्या आपण आता फ्राय करूया. इथे गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्याच्यात थोडंसं तेल घालूया. तुम्हाला तळायचे असतील तर तुम्ही तळूनही घेऊ शकता. मी तेलात अशी एक एक वडी सोडून आपण वड्या आपल्या सगळ्या खरपूस अशा भाजून घेणार आहोत. वड्या दोन्ही साईडनी उलटसुलट करून शेकवायच्या आहेत म्हणजे त्या छान शेकल्या जातात. अशा आपल्या सगळ्या वड्या मस्तपैकी शेकलेल्या आहेत. आता त्या आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकताय मस्त अळूवडीवरून कुरकुरीत अशी झालेली आहे. खायला तर अप्रतिम लागते. अशाच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.